नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता, तो म्हणजे असा की तुमचा फॉर्म कशा पद्धतीने चेक होतो त्याचा व्हिडिओ तुम्हाला हवा आहे का? तर बहुतेक माता भगिनींनी हो असं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं होतं. तर बघा, त्या माता भगिनींना ह्या ठिकाणी हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर बघा, त्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलो आहे. तुमचा जो काही अर्ज आहे तो कशा पद्धतीने चेक होतो त्याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लगेचच लाईक करून टाकायचं आहे आणि चॅनलला पण सर्व सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. त्यानंतर बघा, संपूर्ण माहिती प्रक्रिया मी तुम्हाला सांगणार आहे, कशा पद्धतीने तुमचे अर्ज त्या ठिकाणी चेक केले जातात, कोण अर्ज चेक करतं त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, कशा पद्धतीने अर्ज चेक केले जातात त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, कोणत्या कागदपत्रांमुळे तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट केला जातो, कोणत्या कागदपत्रांमुळे तुमचा जो काही फॉर्म आहे तो रद्द केला जातो त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण अर्ज तुमचा चेक होतो, आता चेक झाल्यानंतर तुम्हाला कारणं पाहायला मिळतात, तर ते कोणकोणती कारणं आहेत ते देखील तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ पण शेअर करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता डिसअप्रूव्ड आहे, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर त्याला पर्याय काय ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुमचा फॉर्म कशा पद्धतीने चेक होतो ते आपण लाईव्ह ह्या ठिकाणी पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती जी ती त्या ठिकाणी कळणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, नारी शक्ती दूत ॲप. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही तपासणी अधिकारी आहेत त्या तपासणी अधिकाऱ्यांना डॅशबोर्ड दिला जातो, ॲडमिनचा ॲक्सेस त्यांना दिलं जातं आणि त्यानंतर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने डॅशबोर्ड त्यांना मिळतं. बघा, डॅशबोर्ड ह्या ठिकाणी पाहायला मिळते. नंतर बघा, पुढे नागरिकांच्या योजना स्क्रुटिनी सेक्शनमध्ये त्यांना स्क्रुटिनीचा जो काही डेटा आहे, तुमचे जे काही फॉर्म आहेत ते त्यांना ह्या ठिकाणी पाहायला मिळतील स्क्रुटिनी डेटामध्ये. ते मी तुम्हाला या ठिकाणी सिक्युरिटी रिझनसाठी दाखवलेलं नाही आहे, तर ते त्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळतात स्क्रुटिनी डेटामध्ये. आणि बघा, सिस्टीम प्रणालीमध्ये जर आपण पाहिलं तर जिल्हा आणि तालुकानिहाय जे काही दूत आहेत ते त्यांना नियुक्त करण्यात आले आहेत. जिल्ह्यानुसार देखील आणि तालुकानुसार देखील त्यांना दूत म्हणून त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत नारी शक्ती दूत ॲपवर. ठीक आहे, आता जे काही अर्ज आहेत ते प्राथमिकरित्या पहिले सर्वात अगोदर अर्ज कोण तपासते तर तालुकास्तरीय जे काही अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी तपासतात. बघा, एक जी आर आला होता, त्या जी आरमध्ये दोन समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या, एक तर तालुकास्तरीय समिती किंवा मग वॉर्डस्तरीय समिती, त्यामध्ये तीन अशासकीय सदस्यांचा समावेश होणार होता. नवीन जी आर काढून त्या ठिकाणी जे काही तीन अशासकीय सदस्य होते ते त्या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत, त्यामध्ये फक्त शासकीय सदस्यांचा समावेश करण्यात आलेला आहे तालुकास्तरीय समितीमध्ये. ठीक आहे, यामध्ये फक्त शासकीय स्तरीय समि शासकीय सदस्यच असतील, ते पण जिल्हाधिकारी नेमतील तेच सदस्य त्या ठिकाणी शासकीय सदस्य म्हणून काम पाहणार आहेत. त्यानंतर एक विधानसभा क्षेत्रनिहाय समिती स्थापन करण्यात येणार आहे, त्यामध्ये तीन शा तीन अशासकीय सदस्य असतील. ठीक आहे, अशा पद्धतीने ते ज्या काही समिती आहेत त्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, आता बघा, तालुकास्तरीय जो काही अर्ज आहे तुमच्या अशा पद्धतीने ह्या ठिकाणी डॅशबोर्ड त्यांना प्रोव्हाइड केला जातो ॲडमिन ॲक्सेस देऊन. अशा पद्धतीने त्यांना स्क्रुटिनी सेक्शनमध्ये जाऊन तुमचा जो काही अर्ज आहे तो त्या पाहायला मिळतो. ठीक आहे, अर्ज पाहायला मिळतो म्हणजे कशा पद्धतीने, आता तुम्ही जे काही नाव भरलं असेल, उदाहरणार्थ बघा ए बी सी अशा पद्धतीने त्यांना नाव पाहायला मिळते. त्या नावावर बघा त्यांनी क्लिक केलं का तुमचा संपूर्ण डेटा, तुम्ही जो काही फॉर्म भरला असेल तो संपूर्ण फॉर्म तुमचा ओपन होतो. तुमचं नाव, तुम्ही भरलेलं तुमचं वय असेल, नंतर तुम्ही जी काही माहिती भरली असेल, तुमचं गाव वगैरे, पत्ता, जिल्हा, तालुका, पिनकोड, महानगरपालिका, जे काही असेल ते तुम्ही जी काही माहिती भरली, आता ते संपूर्ण माहिती, संपूर्ण फॉर्म तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही भरलेलं आहे त्यामुळे तुम्हाला तो माहितीच आहे कशा पद्धतीने तो फॉर्म त्या ठिकाणी जसं तुम्हाला त्या ठिकाणी भरताना ओपन होतो तशाच पद्धतीने चेकिंग ऑफिसरला देखील तो त्या ठिकाणी ओपन होतो. ठीक आहे, तो अर्ज ओपन झाल्यानंतर ते चेकिंग ऑफिसर तुमचे जे काही documents तुम्ही दिलेले असतात, आता तुम्ही रेशन कार्ड दिलेलं असेल, नंतर तुमचं आधार कार्ड असेल, सर्वात अगोदर तुमचं आधार कार्ड चेक केलं जातं, कारण तुमचं जे काय आधार कार्ड आहे त्या आधार कार्डप्रमाणे तुमचं नाव आहे किंवा नाही ते चेक केलं जातं आहे. कारण बघा तुमच्या आधार कार्डवर जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं वेगवेगळे नावं असू शकतात आणि तुम्ही भरताना वेगळं नाव दिलेलं आहे ते त्या ठिकाणी चेक केलं जातं आणि ते पहिलं मुख्य कारण त्या ठिकाणी चेक केलं जातं. ठीक आहे, आधार कार्डनुसार नाव आहे किंवा नाही ते चेक केलं जातं, तुमचा पत्ता आधार कार्डनुसार आहे किंवा नाही ते चेक केलं जातं आहे. जर त्यामध्ये काही तफावत आढळली तर त्यानुसार तुमचा अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट झालेले आहे, त्याचे कारण देखील मी तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने डॅशबोर्ड जे आहे ते या ठिकाणी स्क्रुटिनी अधिकारी जे तपासणी अधिकारी जे त्यांना ह्या ठिकाणी मिळत असतं. नारी शक्ती दूतचं हे या ठिकाणी अधिकृत डॅशबोर्ड त्यांना प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जे काही शासकीय सदस्य नियुक्त करण्यात आलेले आहेत समितीमध्ये त्या सदस्यांना हे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अर्ज कोण तपासते तर तालुकास्तरीय जे काही सदस्य आहेत ते त्या ठिकाणी तपासत आहेत. तालुकास्तरीय शासकीय सदस्यांना ह्या ठिकाणी समितीमध्ये जे काही नियुक्त केले गेले आहेत ते सदस्य या ठिकाणी अर्ज तपासत आहेत. त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे बघा. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा ह्या ठिकाणी तालुका एरिया त्यांना दिलेला आहे. बघा जो काही तालुका असेल त्या तालुक्याचा त्यांना एरिया दिलेला आहे. ह्या या गावांसाठी तुम्ही चेकिंग करायचं आहे, वेगवेगळ्या गावांसाठी तुम्ही चेक करायचं आहे, वेगवेगळ्या गावांसाठी तुम्ही चेक करायचं आहे. अशा पद्धतीने त्यांना हे जे काही काम आहे ते वाटण्यात आलेलं आहे. बघा तालुकाचा एरिया आणि यापुढे त्यांना गावं देण्यात आले आहेत, जे काही गावं असतील ते गावं त्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आजच्या लाभार्थ्यांची किती नोंदी आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्या तालुक्यामधील जे काही लाभार्थी असतील त्यांच्या नोंदी या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर पुढे बघा आठवड्याच्या लाभार्थी नोंदी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आणि पुढे जर आपण पाहिलं तर बघा एकूण लाभार्थी नोंदी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. अशा पद्धतीने त्यांना डॅशबोर्ड जे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस बघा. त्यानंतर बघा पुढे तुमचं संपूर्ण जो काही डेटा आहे तो चेक केल्यानंतर खाली त्यांना दोन बटन आहेत बघा, रिजेक्ट आणि अप्रूव्ह. बघा एक रिजेक्ट बटन आहे ते देखील तुम्हाला दाखवणार आहे आणि एक अप्रूव्ह देखील बटन आहे. ठीक आहे, दोन्ही बटन दाखवतो बघा. तर बघा अशा पद्धतीने स्क्रुटिनी फॉर्ममध्ये जर पाहिलं तर बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते रिजेक्ट आणि अप्रूव्ह असे दोन बटन आहेत. ठीक आहे, रिजेक्ट आणि अप्रूव्ह तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळते बघा, रिजेक्ट आणि अप्रूव्ह अशा पद्धतीने दोन बटन या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा या ठिकाणी रिजेक्ट आणि या साईडला अप्रूव्ह आहे. अप्रूव्ह केल्यावर लगेचच अप्रूव्ह होतो, परंतु रिजेक्टवर क्लिक केल्यानंतर बघा रिजेक्टवर क्लिक केल्यानंतर त्यांना जे काही मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं तशा पद्धतीने ओपन होतं. बघा रिजेक्टवर क्लिक केल्यानंतर त्यांना या ठिकाणी कशा पद्धतीने ओपन होतं बघा. बघा रिजेक्टवर क्लिक केल्यावर अशा पद्धतीने ओपन होतं बघा रिजेक्ट दिस सर्वे. आणि यामध्ये बघा वेगवेगळे कारण आहेत. बघा नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे. बघा पहिलंच कारण तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमचं नाव आणि आधार कार्डवरील नाव यामध्ये चेकिंग केली जाते. जर त्यामध्ये तफावत असेल तर या जे काही टिक बॉक्स आहे यावर टिक केलं जातं आणि तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी रिजेक्ट केला जातो. ठीक आहे, रिजेक्ट कसा केला जातो ते देखील तुम्हाला सांगणार आहे. पुढे बघा दुसरं कारण आहे अर्जदाराचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष या वयोगटात बसत नाही, दुसरं कारण आहे. तिसरं कारण अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार नसल्यास.
बघा आधार कार्डनुसार तुमचा पत्ता तुम्हाला असायला पाहिजे, ते देखील तुमचं चेक केलं जातं. पुढे बघा अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, म मतदान ओळखपत्र, त्यापैकी एक प्रमाणपत्र ओळखपत्र जे आहे ते जोडलेले नाही किंवा चुकीचे जोडलेले. आता बघा तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला जोडता येईल, डोमिसाईल जोडता येईल, तुमचे जो काही बर्थ सर्टिफिकेट असेल ते तुम्ही जोडू शकता, नंतर तुमची एल सी असेल ती तुम्ही जोडू शकता, शाळा सोडल्याची दाखला, नंतर पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल ते जोडू शकता, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड असेल ते देखील तुम्ही जोडू शकता. आता यापैकी काही त्यांना आढळलं नाही, एक ते कॅल्क्युलेशन करतात पंधरा वर्ष झालेले आहेत किंवा नाही, जर झालेलं नसेल तर त्यानुसार ते ह्या टिक बॉक्समध्ये टिक मारून तुमचा अर्ज रिजेक्ट करून टाकतात आणि तुम्हाला पाहायला मिळते की अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी कारणामध्ये बघा रिजेक्ट the सर्वे आणि रिझनमध्ये तुम्ही गेला की हे कारण तुम्हाला पाहायला मिळतं. पुढे बघा जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या मुलीचे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, ओळखपत्र त्यापैकी किंवा मग शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडलेले नाही. ठीक आहे. आता बघा ह्या ठिकाणी एक पाहायला मिळते की महाराष्ट्रातील ज्या काही महिला आहेत ज्यांचं नवीन लग्न झालेलं असेल किंवा मग ज्या बाहेरच्या राज्यातील महिला आहेत ज्यांचं लग्न महाराष्ट्रात झालेलं आहे त्या महिला त्यांच्या पतीचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड जोडू शकता, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड जोडू शकतात, पंधरा वर्षापूर्वीचं त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला जोडू शकतात, जन्मदिनांकाचा दाखला जोडू शकतात, त्यामध्ये देखील तुम्हाला त्या ठिकाणी पात्र केलं जाऊ शकतं. ठीक आहे, पण जर जोडलं नसेल तर तुम्ही अपात्र असणार आहात. त्यानंतर पुढे आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे, आधार कार्ड चेक केलं जातं, क्रमांक चेक केला जातो, चुकीचा आहे, लगेच तुम्हाला हे टिक दिलं जातं. पुढे बघा कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे किंवा काय ते चेक केलं जातं आणि त्यानुसार तुम्हाला अपात्र केलं जात असतं. पुढे बँक खात्याचा तपशील म्हणजे संपूर्ण माहिती द्यायला गेलं तर खूप हा व्हिडिओ लांब होऊ शकतो, त्यासाठी शॉर्टमध्ये अशा पद्धतीचे तुम्हाला कारणं पाहायला मिळतात. अजूनही बहुतेक कारणं आहेत, आता त्यामध्ये शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने ते त्या ठिकाणी रिझन लिहून पाठवतात. बघा आता बघा शेवटी जर आपण या ठिकाणी पाहिलं तर अशा पद्धतीने वेगवेगळी कारणं आहेत. ठीक आहे, हे वेगवेगळी कारणं जे आहेत ती पाहिली जातात आणि त्यानुसार या ठिकाणी हे जे काही चेकबॉक्स आहे त्यावर चेक करून या ठिकाणी बघा एंटर रिमार्क यामध्ये तुम्हाला काही ते टाकू शकतात. आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा एक मराठीतून समजण्यासाठी किंवा काही ते जे ज्यांचे ज्यांचे रिझन आलेले आहेत, जसं ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचा पत्ता टाकावा, ठिकाणी राहतात त्या ठिकाणचा पत्ता टाकावा किंवा आधार कार्डवरील पत्ता टाकावा. म्हणजे एक उदाहरण असेच सांगतोय तुम्हाला, जे काही कारण असेल ते योग्य ते कारण त्या ठिकाणी ते अधिकारी देणारच आहेत, जे काही तपासणी अधिकारी ते योग्य ते कारण देतीलच, परंतु मी एक तुम्हाला उदाहरणासाठी समजावं म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यासाठी माझ्या मेहनतीसाठी सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करायचे आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे. आता बघा तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी फायनल रिजेक्ट केला जातो का नाही, तुमचा अर्ज या ठिकाणी पार्शियल रिजेक्ट केला जातो, तात्पुरता स्वरूपात रिजेक्ट केला जातो. यामध्ये बघा citizen can update and submit the survey only once. बघा यामध्ये पार्शियल रिजेक्टच तुम्हाला केले गेलेले आहे. कारण काय, पार्शियल रिज पार्शियल रिजेक्ट यासाठी तुम्हाला केले गेलेले आहे की तुम्हाला पुन्हा एकदा एक संधी असणार आहे. बघा सर्वे ओनली वन्स, बघा एकच वेळेस तुम्हाला संधी असणार आहे. आता ज्यांचे ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह झाले, डिसअप्रूव्हला पर्याय काय तुम्हाला सांगतो बघा, डिसअप्रूव्ह ज्यांचे अर्ज झाले तर त्यांच्या अर्जांसाठी लवकरच तुम्हाला एडिटचं ऑप्शन त्या ठिकाणी मिळेल किंवा रिसबमिटचं ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. बघा पार्शियल रिजेक्ट केले गेले कारण अधिकारी वर्गाला माहिती आहे की पुन्हा एकदा एक संधी त्यांना द्यावी म्हणून तुम्हाला संधी ते मिळालेली आहे. पार्शियल रिजेक्ट तुम्हाला केले गेलेले आहे डिसअप्रूव्ह ज्यांचं असेल त्यांना.
त्यांच्यासाठी संधी अशी की तुम्ही ज्यावेळेस आता एडिटचं ऑप्शन, रिसबमिटचं ऑप्शन तुम्हाला उपलब्ध होईल, तर त्या सर्व माता भगिनींनी अर्ज भरत असताना कोणीतरी एज्युकेटेड आपल्याजवळ असाय असायला पाहिजे. जर आपल्याला त्या ठिकाणी आपण शिकलेला नसाल तर, जर आपण शिकलेला असाल तर आपण व्यवस्थितरित्या documents क्लिअरली जे दिसतील असं जे काही नाव वगैरे असेल, जे काही डॉक्युमेंट असेल ते क्लिअर डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी अर्ज जो आहे तो मंजूर होऊ शकतो. तुम्हाला पार्शियलीच त्या ठिकाणी रिजेक्ट केले गेलेलं आहे. आणि फायनल रिजेक्ट कोणाला केलेलं आहे, फुल्ली रिजेक्ट जे आहे ते कोणाला केलेलं आहे, जे ह्या योजनेसाठी पात्रच नाहीत, ज्या अटींची पूर्तता करत नाहीत त्यांना फुली रिजेक्ट केले गेले आहे. जसं एकवीस ते पासष्ट वयाच्या मध्ये बसत नाहीत त्यांना पार्शियल त्या ठिकाणी फुली रिजेक्ट केले गेले आहे. नंतर अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना फुली रिजेक्ट केले गेलेले आहे. इन्कम टॅक्स भरतात त्यांना फुली रिजेक्ट केले गेले आहे. तर अशा पद्धतीने जे काही उमेदवार आहेत तर त्यांना फुल्ली रिजेक्ट केले गेले आहे. शासकीय अधिकारी त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते व्यवस्थितरित्या तुमचा जो काही अर्ज आहे तो चेक करत आहेत. अशा पद्धतीने रिजेक्टचे दोन कारण आहेत. आता सर्व जास्तीत जास्त पार्शियल रिजेक्ट केलेले गेलेले आहे, परंतु जे त्यांना वाटते की हे खरंच यामध्ये तफावत आहे अर्ज documents देखील, नावामध्ये देखील, आणि हे अडीच लाखांपेक्षा जास्तचं उत्पन्न आहे, तर ते फुल्ली रिजेक्ट त्या ठिकाणी करून टाकतात. ठीक आहे. आता बघा ज्यांचे ज्यांचे पा पार्शियल रिजेक्ट केले गेले आहेत त्यांना लवकरच ऑप्शन जे पर्याय जे उपलब्ध होणार आहे रिसबमिटचा किंवा एडिटचा, तर तुम्हाला एडिट करत असताना व्यवस्थितरित्या आता त्या ठिकाणी अपलोड करा आणि अपलोड केल्यानंतर तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होऊन जाईल. जो काही तपासणी अधिकारी असेल अशा पद्धतीने त्यांच्यासमोर ओपन होईल, त्यांना वाटलं की योग्य आहे, तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होऊन जाणार आहे, त्याबाबत तुम्ही काळजी करायची नाही. ठीक आहे. आता बघा ह्या ठिकाणी पुढची प्रोसेस कशा पद्धतीने ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे कशा पद्धतीने तुमचे जे काही अर्ज आहेत ते चेक केले जात आहेत. तालुकास्तरीय अधिकारी आहेत, जिल्हास्तरीय अधिकारी आहेत, ते कशा पद्धतीने चेक करतायत त्याची देखील माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुमचे अर्ज चेक होत आहेत. आता पुढची माहिती बघा. तर बघा पुढची प्रोसेस अशा पद्धतीने या ठिकाणी दोनच बटन आहेत, एक तर रिजेक्ट आणि अप्रूव्ह. त्या अधिकाऱ्यांना वाटलं की खरोखर हे आप जे जी काही माहिती दिली ती व्यवस्थितरित्या आहे, योजनेच्या अटींची पूर्तता करत आहे, तर ते अर्ज त्यांनी अप्रूव्ह केले आहेत. बहुतेक अर्ज मंजूर देखील होत आहेत आणि बहुतेक अर्ज जे ते रिव्ह्यू आहेत. तर काळजी करू नका, तुमचे अर्ज अशा पद्धतीने चेक केले जात आहेत. तुम्हाला लाईव्ह मी संपूर्ण माहिती सांगितली आहे कशा पद्धतीने तुमचे अर्ज चेक केले जात आहेत. रिजेक्ट केलेल्यांना देखील काळजी करायचं नाही, तुमचा अर्ज पार्शियली रिजेक्ट आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा तो अर्ज त्या ठिकाणी सबमिट करता येणार आहे. जसंच तो पर्याय उपलब्ध होईल तशीच तुम्हाला अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण बारीक बारीक अपडेटसाठी तुम्हाला चॅनलवर आपल्या माहिती त्या ठिकाणी मिळत असते. आणि जशाच पद्धतीने तुम्हाला डिसअप्रूव्ह झालेले ज्या काही माता भगिनी असतील त्यांना जो काही ऑप्शन उपलब्ध होईल त्याची माहिती तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा आपण लाडकी बहीण योजनेच्या पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेट घेऊन अशाच पद्धतीची न महत्त्वाची माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.